चिन्ह माझं आहे ते 4 नंबरला आहे आणि त्या 4 नंबरच्या चिन्हावरती आज मतदान करायचं. नमस्कार, मी आष्टा नगरपरिषद आष्टा 2025 सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक 11 ब मधून मी अनुप अरुण वाडेकर. माझे चिन्ह आहे नारळ. या नारळासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. आणि तसेच माझ्या मिसेस प्रभाग क्रमांक 12 ब मधून स्वप्ना अनुप वाडेकर याही अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यांचं चिन्हही नारळ आहे. यांनाही देखील प्रचंड बहुमताने विजय करा. नमस्कार. आजपर्यंत भारतीय जनता पार्टीमधून मी बरेच वर्ष झालं काम करतो आहे. ह्याआधी मी सुरुवातीला RSSचा एक कार्यकर्ता म्हणून मी या भारतीय कार्यकर्ता म्हणून मी काम करत होतो. त्यानंतर माझी सुरुवात 2004पासून झाली. 2004 साली भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केला आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या 2004पासून माझं काम अखंडपणे चालू आहे. त्यावेळेला मी साधा एक कार्यकर्ता म्हणून होतो. त्यानंतर माझ्यावरती एक पोलिंग एजंट म्हणून माझी सुरुवातीला नियुक्ती झाली. त्या सर्वसामान्य कुटुंबातून आल्यामुळं माझ्यावरती एक पहिली जबाबदारी होती ती पोलिंग एजंट. त्यानंतर मी बूथ प्रमुख झालो. त्यानंतर माझ्याकडं शक्ती केंद्र प्रमुख म्हणून ही देखील जबाबदारी आली. तसेच मी भारतीय मजदूर संघामधून मी बरेच कामं केलेली आहेत. तसंच बांधकाम कामगार महासंघाचा मी महाराष्ट्राचा प्रदेश सचिव म्हणून देखील माझ्याकडे जबाबदारी होती. ते काम बरेच वर्ष झालं करतोय. यामध्ये बांधकाम कामगारांना जेवढे लाभ आहेत ते कामगार नेता जो असतो तो त्याचे जे गुण आहेत त्या पद्धतीनं मी बांधकाम कामगारांना बरेच लाभ मिळवून दिले आहेत. यामध्ये भांड्याचा लाभ असून दे, पेटी असून दे, शिष्यवृत्तीचा लाभ असून दे, आरोग्य सेवेचा लाभ असून दे, हा देखील मिळवून दिलेला आहे. यामध्ये काम करत असताना महिलांचा देखील सहभाग भरपूर महत्त्वाचा आहे. तसेच आता माझ्या सहचारणी आहेत, या देखील निवडणूक लढवत आहेत. यांनी देखील मला मोलाची साथ आजपर्यंत दिलेली आहे. त्यामध्ये काम करत असताना सुरुवातीला महिलांसाठी महिला मेळावे घेणे, महिला मेळावे घेतल्यानंतर मी सुरुवातीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम, होम मिनिस्टरसारखे आष्ट्यामध्ये कार्यक्रम सुरुवातीला मी प्रचंड प्रमाणात केले. हळदी कुंकवाचा कार्यक्रम असून दे, आरोग्य महिलांची आरोग्य शिबिरे असून दे, या प्रकारचे अनेक शिबिरे मी आजपर्यंत राबवण्याचा प्रयत्न केलेले आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांचे जे काम आहेत यामध्ये मी ज्येष्ठ नागरिकांचं देखील काम केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांना पंढरपूरला सहल असून दे किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या लढ्यासाठी मुंबईला जायचं असून दे, मुंबईला देखील जाऊन ज्येष्ठ नागरिकांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. पंढरपूरला माझं आंदोलन झालं होतं, त्यामध्ये देखील मी सुरुवातीला सहभागी झालेलो होतो. त्यानंतर माझी निवड ही भारतीय जनता पार्टीच्या कामगार मोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी निवड झाली. त्या कामाचा लेखाजोखा हा फार मोठा आहे. यामध्ये मी लोकसभेला मावळ तालुक्यात जे श्रीरंगप्पा बारणे आहेत त्यांचा प्रभारी म्हणून मी देखील काम केलेलं आहे. त्यानंतर एक उज्ज्वल निकम आहेत, ते कल्याण पूर्व मधून कुर्ला आणि कल्याण पूर्वमधून निवडणूक लढवत होते, त्यांचं देखील प्रभारी म्हणून मी काम भारतीय जनता पार्टी मधून केलेलं होतं. परंतु माझ्यावरती थोडासा अन्याय झाला म्हणून मी आता सध्या अपक्ष निवडणूक लढवत आहे. यामध्ये सुरुवातीला मी काम करत असताना विकास कामामध्ये 469 ही जमीन आहे, ती वर्ग 2ची जमीन आहे, ती वर्ग 1 मध्ये करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. याबद्दल मी बरेच वेळा निवेदन कलेक्टर कचेरीत असून दे, आष्टा नगर परिषद आष्टा असून दे, तहसीलदार प्रांत साहेब यांच्याकडे बरेच वेळा निवेदन दिले आहेत. त्यासाठी मी 2 वेळा उपोषणाचा इशारा देखील दिला होता, पण माझ्याकडे 2-3 पत्र देखील अजून पडून आहेत की तुम्ही आंदोलन मागं घ्या. काही कारणास्तव पक्षाच्या मुळे मला एक दोन पाऊल मागं घ्यावं लागलं, परंतु हा लढा तीव्र करणार आहे. त्यानंतर खण आहे, त्या खणीच्या भोवती संरक्षण भिंत बांधण्याचं काम हे मी निवडून आल्यानंतर सुरुवातीला जे काम करणार आहे ते खणीच्या भोवती संरक्षण भिंत बांधण्याचं. जो रोड आहे तो रोड आत्ता सध्या हा निकृष्ट दर्जाचा रोड आहे. तो खोतमळा ते अमृतवाडी ते गांधीनगर असा जो रोड आहे त्यामध्ये सुधारणा करून मी चांगला आणि पक्का सिमेंटचा RC सिमेंटचा रोड करण्याची माझी संकल्पना आहे. जे बोळामध्ये जाताना माणसांना त्रास होतो त्या ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक बसवणे, त्यानंतर कचराचं व्यवस्थापन आहे तेही शून्य या प्रभागामध्ये, दोन्ही प्रभागामध्ये आहे. यामध्ये कचऱ्याचं व्यवस्थापनासाठी मोठी घंटागाडी असणे किंवा कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणे. यानंतर आरोग्य दवाखाना माझ्याच वॉर्डामध्ये येतोय, ते उपजिल्हा रुग्णालय आहे, त्यामध्ये साधारण आता सध्या 100 बेडचं हॉस्पिटल आहे ते मी 400 बेडचं करण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदन देणार आहे. यामध्ये आष्टा मंडलमध्ये बरेच गावं येतात, मग जास्तीत जास्त लोकांना सोय व्हावी आणि जास्तीत जास्त मोफत उपचार व्हावे यासाठी मी प्रयत्न करणार आहे. यामध्ये असणारे संकुल आहेत, आता अण्णासाहेब डांगे संकुल आहे, त्या परिसरात मुलं हॉस्टेलच्या मार्फत राहतात, मेसची सोय करावी लागते. ज्या महिला काम करण्यासाठी इच्छुक आहेत त्यांना स्वयंसेवी गटातून कर्ज उपलब्ध करून देणे, त्यांना स्वावलंबी करणे, त्यांच्या पायावरती उभा करणे हा देखील माझा उद्देश आहे. यासाठी मी त्या प्रभागामध्ये माझ्या सहचरणी आहेत त्यांना मी उभा केलेला आहे. त्या दलित वस्ती सुधारणामध्ये जो निधी येणार आहे तो भरघोस निधी केंद्राकडून असून दे किंवा राज्य शासनाकडून असून दे, तर आणण्याचा प्रयत्न मी 100% करणार आहे. आणि यामध्ये समाज मंदिर आहेत ते आता अत्यंत दुरावस्थेत आहेत, त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम हे मी स्वतः करणार आहे. माझ्या स्वखर्चातून देखील करू किंवा मी निवडून आल्यानंतर अन्य काही संस्थांमार्फत निधी घेऊन संघटनामार्फत घेऊ. याबरोबर मला बऱ्याच संघटनेचा पाठिंबा आहे. ST कामगार संघटना असून दे, त्यानंतर बांधकाम कामगार संघटना असून दे, त्यानंतर सफाई कर्मचारी संघटना असून दे, अन्य ज्या संघटना आहेत अशा जवळजवळ 16 प्रकारच्या शिक्षण संघटना असून दे, ज्येष्ठ नागरिक संघटना असून दे, महिलांच्या काही संघटना आहेत, यांचा पाठिंबा आम्हा दोघांनाही आहे. त्यामुळे त्यांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊन देणार नाही असं काम मी अहोरात्र करणार आहे. आणि तुमचा जनतेचा सेवक म्हणून व तुमचा कामगार म्हणून मी यासाठी 5 वर्ष माझी वाहणार आहे. मी प्रभाग क्रमांक 12 ब मधून माझी सहचरणी आहे, पत्नी आहे, ती उभी राहिलेली आहे. प्रभाग क्रमांक 12 ब मधून माझी पत्नी सौ स्वप्ना अनुप वाडेकर ही 12 ब मधून उभी आहे. तिचं चिन्ह आहे नारळ आणि नारळासमोरील बटन दाबून प्रचंड मताने हिलाही विजयी करायचा आहे. मी स्वतः उभा राहिलेलो आहे 11 ब मधून. माझं पण चिन्ह आहे नारळ आणि माझं नाव अनुप अरुण वाडेकर. मला चमन या टोपण नावाने पूर्ण आष्ट्यामध्ये प्रचलित आहे. हा घोळ होऊ नये म्हणून तुम्हाला आणखीन एकदा सांगतो, अनुप हा चमन आहे. त्यामुळे अनुप अरुण वाडेकर यांना प्रचंड बहुमताने विजय करा.